आज सकाळचा एकदम नाश्ता नाश्त्यापासून शूट करण्यात आला. आज केला होता पोळीचा चिवडा. खूप दिवसापासून सगळ्यांना म्हणजे इच्छा होती की बा करायचा करायचा, पण आम्ही काय उश उरलं वगैरे तर मग आपण देऊन देतो गाईला. तर मग आज पोळीचा चिवडा केला, सोबत तिच्या पप्पाने मला फ्रुट्स कापून दिले. हॅलो एव्हरीवन, कसे आहे सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. माझा झाला आहे स्वयंपाक, झालं सगळे झाले कामं. आता मी चुन्याचा गेटअप करून व्हिडिओ काढून राहिली. तर त्याच्या अगोदर तुम्हाला एक गो- गोष्ट सांगतो. म्हटलं आज मी आज स्वयंपाक काय केला पहा. भाकर दाखव, भाकर दाखव. अं, भाकर केली मी, पोळ्या केल्या. आईनं तरी म्हणे पोळ्या राहू दे, हे जेवून राहिले वरण भात. अं, आई एवढ्या पोळ्या नाही खात बरं, मी आज दिले आईला की जेव्हा जेव्हा, पण आईने ते ठेवून दिलं. आता सांगा, मस्त केली आईनं, काला गेला जबरदस्त. आणि मी केली शेवची भाजी. का हो तुम्ही शेवची भाजी नाही घेतली राजू?
खाल्ली नाही पूर्ण.
आवडली आवडली का तुम्हाला?
एक नंबर.
हा.
जबरदस्त.
बरं, आता तुम्हाला मी शेवच्या भाजीच्या मागची हिस्ट्री सांगतो. आई तुम्हाला गोष्ट सांग. हे माहिती आहे काय, त्या दिवशी त्या दिवशी नाही परवाच हे की दुकानात गेली, सामान आणले ह्याच्यात चालू. कोणती कुर्ती घाल ना, तसे वरूनच लुक तसे वरूनच लुक घे.
समोरून येईन तेव्हा.
नाही, समोरचं वगैरे काहीच नाही आहे, कॅन्सल केलं.
केलं का?
तर परवा गेले हे दुकानात, तर आमच्या दुकानवाल्यांना काय म्हटलं, भाऊ म्हणे अं, एक मस्त हे मसाला घेऊन जा म्हणे तुम्ही हा शेवच्या भाजीचा. तुम्हाला मी शेवच्या भाजीचा मसाला दाखवतो काय. आमच्या इथल्या किराणा दुकानवाल्यानं हे दिलं, कोणतं आहे हे, सुहाना खानदेशी शेवभाजी मसाला, एक नंबर सब्जी बनते बोले शेव की. म्हटलं हो नाही मी नाही, हे म्हणे हा काय म्हणे, त्याने मला पाकिट आणून, रश्मी उद्या शेवची भाजी कर म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे. मग उद्या काल काय केलं मी, काल केली वड्याची भाजी. मग रात्री म्हणे, म्हटलं आता मी याचा विचारलं पूजाला, म्हटलं कायची भाजी काय करू म्हटलं पूजा जेवायला, शेवची भाजी कर, शेवची भाजी कर. म्हणजे सांगायचा उद्देश एवढा आहे की एवढे हरिकले होते ते मसाल्याची पुडी आणून की शेवची भाजी त्या. बरं मला एक सांगा, नॉर्मल शेवची भाजी करतो आणि ह्या शेवच्या भाजी मसाल्यात काय फरक वाटला तुम्हाला?
थोडी खानदेशी टेस्ट आहे.
खानदेशी टेस्ट काही पण म्हणजे सांगायचा उद्देश, ते मॅगीचं पाकिट कसं आणते लेकरू, मम्मी मॅगी करून दे मॅगी करून दे, तशी गत होती आई तुमच्या पोराची. म्हणजे एवढं तुमचं पोरगं हरिकलं होतं, शेवची भाजी कधी खाल्ली नव्हती काय ना?
जन्म शेवाची भाजी होती.
<laughs> या हो, तुमची मम्मी काय म्हणते अजून द्या त्याला शेवाची भाजी.
हो, तू दे दिले.
जाऊ द्या, अशी गोष्ट होती. ते मला कालपासून एवढा हसान मी पूजा एवढं हसून राहिलं, काय काय करू शेवची भाजी, काय करू शेवची भाजी. तो मसाला आणून ठेव. आता मसाला संपेपर्यंत तुम्हाला शेवची भाजी खाऊ घालतो मी आता. हो ते असं आहे राजू, आमची त्याला मज्जा गंमत होत राहते. आता आम्ही काढतो व्हिडिओ. आता मी पहिले तयार करतो लुक सुन्याचा. चला.
मी झाली चुन्याचा लुक करून रेडी आणि तुम्ही पाहिलाच ना हा व्हिडिओ. तर मी चुन्याच्या गेटअपमध्ये होती आणि पवन दादा होते, हिचे पप्पा शूट घेऊन राहिले होते. आम्ही आमचा असा कन्सेप्ट होता की पूजाला पोरगं पाहायला येते बा, पण चुन्या मागच्या मागच हाकलून टाकते बरोबर त्याच्या टेक्निकनं. तर ते शूट करणं चालू होतं. तर बघा खूप मजा येत होती शूटिंगमध्ये, इतकं मजा की मी जेव्हा गेटअप करून आली पवन दादा मला पाहून एवढे हसले एवढे हसले, हाय रश्मिताई म्हणे. म्हटलं आपलं असंच आहे म्हटलं काम, म्हटलं पहा आता शूटिंग करणं चालू आहे. केला बाप्पा. हा एक्सप्रेशन घ्या तर, हा एक्सप्रेशन घ्या, हा घ्या ना,
घेऊनच चालूच आहे.
दूर हो. चल ना. बस झालं. नंतर अजून एक व्हिडिओ शूट केला, खूप मजा येत होती. असे शूट करतो आम्ही चुन्याचा शूट. आणि आणि हा एक दुसरा एक अजून होता, तर याच्यामध्ये आई बाबा पण आहे, मी जशी मुलगी आहे आणि पाहायला येते बा सारंग सर. तर थोडंसं आहे तो कन्सेप्ट, मी अजून तो एडिट करून टाकला नाही, पण काल बनला होता म्हणून आज मी हा दाखवून दिला. तर असं आहे का आज शूट केला आम्ही, एक चुन्याचा व्हिडिओ शूट केला, अजून एक फॅमिली व्हिडिओ शूट केला, तो एडिट करून टाकायची आहे. तर चुन्या कसं हे माझ्या पूर्ण जर्नीमध्ये हा एक नवीन कॅरेक्टर आहे आणि मी तो प्ले करून राहिली. माझ्या डोक्यात खूप होतं. आता कसं आहे, काही गोष्टी लेडीजच्या कॅरेक्टरमध्ये नाही करू शकत, ते पोराच्याच कॅरेक्टरमध्ये चांगले वाटते. म्हणून म्हटलं आता हिच्या पप्पाला कसं वेळ नसते, हिचे पप्पा बाहेरचे कामं, ऑफिसचे कामं, बँकेचे कामं, म्हणून मी यांना की नाही ते जबरदस्ती नाही करत. म्हटलं आपणच म्हटलं सारंगचा एक मित्र म्हटलं चुनेश्वर चुन्या बनून जाव आणि नवीन नवीन कंटेंट क्रिएट करावं. तर खूप काही लोकांना आवडून नाही राहिलं, खूप लोकांना काही लोकांना आवडून नाही राहिलं, खूप लोकांना आवडून राहिलं. तर कसं आहे ना माहिती आहे का, मी एक कलाकार आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल, मला तर जर ऑब्झर्व केलं तर माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण मिक्स कंटेंट आहे. खूप जण म्हणते की बा एकच कंटेंट बनवायचा, कॉमेडी तर कॉमेडी, डान्स तर डान्स, शायरी तर शायरी, गाणे तर गाणे, एक. पण मी एक कलाकार आहे, मला सगळंच आलं पाहिजे. आहे की नाही पूजा? हां, तर म्हणून मग मी डान्सही करते, कॉमेडी करते, व्हॉइस ओव्हरचे पण व्हिडिओ करते, बोलाचे कॉमेडीचे व्हिडिओ करते, लिपसिंगचे पण व्हिडिओ करते, भाऊ कदम, लॉली, त्याच्यानंतर अजून म्हणजे कुठलाही कॅरेक्टर प्ले करता आला पाहिजे. मी एक नवीन कॅरेक्टर प्ले केला मुलाचा चुन्या, तर मी खूप खुश आहे. फक्त मी इमोशनल जास्त टाकत नाही, इमोशनल फक्त स्टोरी ठेवत असते मी, काहीतरी मोटिवेशनल, जसं ब्रेकअपचे म्हणा. माझ्या इन्स्टावर खूप स्टोरी असतात, तुम्ही पाहू शकता, आणि खूप सुंदर सुंदर स्टोरी असतात. काल कारण अ, कसं आहे, टीनेज हे ब्रेकअपचे जास्त असते, तर ब्रेकअपचे म्हणजे जे खूप छान असते, ते एकदम फील होऊन जाते. तर मग मी टाकत असते, मोटिवेट करत असते, स्टेटस ठेवून. बरं, मी त्याची व्हिडिओ काही बनवत नाही, मी आपले जॉली व्हिडिओज बनवत असते. तर मिक्स कंटेंट असतात माझ्या ह्याच्यात आणि मी एक कलाकार आहे, मला सगळंच आलं पाहिजे, बरोबर नाही काय? म्हणून मी सगळं करण्याचा प्रयत्न करते. तर हे एक नवीन आहे, तर तुम्हाला बहुतेक अ, अ, आवडायला वेळ लागेल, पण मी एक कलाकार आहे आणि कलाकाराला कोणताही रोल दिला तर त्याला करता आला पाहिजे, नाही का? लहान मुलीचा रोल दिला तर लहान मुलीचा, मोठ्याचा दिला तर मोठ्याचा, मुलाचा दिला तर मुलाचा, अं, बुढीचा दिला तर बुढीचा. तुम्ही पाहत असाल आपले भाऊ कदम लेडीजच्या रोल लेडीजचा रोल करतात. तर मी आहे, मी ज- मी मुलाचा रोल करते. तर मला माझे खूप सारे कन्सेप्ट आहेत चुन्याला धरून, आता ते प्रेझेंट करायला वेळ नाही आहे. आणि ॲक्च्युली मी हे जे कॅरेक्टर होतं मुलाचं, मी मी यांनाच प्ले करायला सांगत होती, पण अं, कसं आहे की नाही, त्यांना वेळ नाही. मी त्यांना माझ्या ह्याच्यात एवढं डिस्टर्ब, म्हणजे त्यांच्या कामात त्यांना डिस्टर्ब करत नाही, माझ्या जास्त इन्व्हॉल्व करते. त्यांच्याकडनं झालं वेळ असेल तर त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवते, नाही तर मग मी माझे कंटेंट करते. तर त्यांनाही खूप आवडलं, माझ्या नवऱ्याला तर धम्माल आवडला. पवनदादा आहे ना ज्या व्हिडिओमध्ये, तर त्यांना तर खूप, त्यांनी जसं मला पाहिलं एवढे हसले, ते एवढे हसले खूपच. आणि आवड पहिलेपासूनच होती कॉमेडीची आणि रोमॅन्टिक. रोमॅन्टिक म्हणजे कसं शाहरुख खानसारखं. तर म्हटलं आपण एखादं फिल्मी लाईला फिल्मीच बनवा म्हटलं. तर पूजा आहेच आपल्या घरी, म्हटलं जोपर्यंत आहे तोपर्यंत बनवून घ्या. तर अं, जसं गाऊनवाली बाईला सपोर्ट करतो तसं जर तुम्हाला आवडत असेल तर चुन्याला पण सपोर्ट करा. आणि खूप छान छान कंटेंट आहे अजून डोक्यामध्ये चुन्याला धरून, तो पाहू आपण कुठपर्यंत, मी कुठपर्यंत यशस्वी होणार आहे. तुम्हाला मी अं, प्रयत्न करते की खूप एंटरटेन करण्याचा, सगळं करून, घरचं दारचं करून, लेकरांचं करून, सगळं करून क करते. मला खूप आनंद होते आणि तुम्हाला खूप जणांना आवडतात, तर काही जणांना चुन्या नाही आवडला, पण तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर अं, कलाकाराच्या नजरेने पाहिलं तर मला तर आवडला आहे, मला आवडला आहे चुन्या कॅरेक्टर. तर अं, चला बस, I hope तुम्ही मला सपोर्ट करा. तर अं, असं आहे. तर <laughs> कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.